नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या श्रावण महिन्यातील अंजा एकादशी, तर ही श्रावण महिन्यातील शेवटची एकादशी आहे. तर या एकादशीला खूप असे महत्त्व देण्यात आलेले आहे, कारण की ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते आणि भगवान विष्णू अंजा एकादशीच्या दिवशी जो कोण भगवान विष्णूंची सेवा उपासना करेल त्याच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील, अनेक अडचणीतून त्यांना अडचणीतून सुटका होईल. जे काही घराला 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे किंवा नकारात्मकता वाईट शक्ती असेल ती दूर होण्यासाठी देखील तुम्हाला या एकादशीला हे काही जे उपाय केले तर तुमच्या अनेक अडचणी दूर होतील. तर उद्या श्रावण महिन्यातील ही शेवटची एकादशी आहे आणि उद्या योगायोगाने अंजा एकादशी ही गुरुवारी आलेली आहे. तर या एकादशीचे खूप असे महत्त्व आलेले आहे, त्यामुळे भगवान विष्णूंना गुरुवार देखील समर्पित असतो. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आवडती एकादशी मानली जाते. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात, म्हणजे संपूर्ण वर्षातून एकादशीचे व्रत 24 दिवस पाळले जाते. यावर्षी 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1:19 वाजता अंजा एकादशी तिथी सुरू होईल आणि 29 ऑगस्ट रोजी पहाटे 1:37 वाजता समाप्त होईल. त्यामुळे अंजा एकादशी व्रत 29 ऑगस्टलाच करणे वैध असते, कारण धर्मशास्त्रात फक्त उदयतिथीलाच योग्य मानली गेली आहे. अंजा एकादशीसोबत 29 ऑगस्टला सर्व सिद्धियोग देखील आलेला आहे. असा हा योगायोग आहे आणि योगायोगाने गुरुवार देखील आलेला आहे. तर अंजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी येते. भगवान श्रीकृष्णाने अंजा एकादशीची माहिती सांगितलेली आहे, युधिष्ठिराला दिली होती. या दिवशी व्रत पाळल्यास आणि विधीनुसार पूजा केल्यास मनुष्याचा त्यांच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी व्रत आणि विधीनुसार पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे. एकादशीला स्नान दान करणं, तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं याला देखील विशेष महत्त्व आहे. प्रत्येकजण एकादशीच्या तिथीवर गंगामध्ये जाऊन स्नान करतात. तर आपल्याला गंगामध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून एकादशी तिथीला घरीच आपल्याला हे स्नान करायचे आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील आणि शरीरातील म्हणजे शुद्धीकरण होते, सकारात्मक परिणाम होतो असे मानले जाते. एकादशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व मानले गेलेले आहे. तर अंजा एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर भगवान विष्णूंची सेवा उपासना करायची आहे आणि आपल्याला या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंना पिवळे फुलं, पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य असेल ते देखील करायचं आहे.
उद्या श्रावण महिन्यातील हा शेवटचा गुरुवार आणि शेवटची अंजा एकादशी आलेली आहे. ही एकादशी श्रावण महिन्यातील आता पुढच्या वर्षीच येणार आहे. तर या एकादशीला नक्कीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर भगवान विष्णू नक्कीच प्रसन्न होतील, तुमच्या सर्व अडचणी संकटे दूर करतील आणि तुम्हाला जे काही नकारात्मकता घरामध्ये असेल, वाईट शक्ती असेल ते दूर होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. तर त्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या श्रावणातील शेवटची एकादशी आहे, तर शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर भगवान विष्णूचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला उठायचं आहे. उठल्यानंतर शक्य असेल तर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही गार पाणी घ्या, कारण की गंगेचं पाणी हे गार असतं. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कोमट पाणी घ्यायचं आहे. हे पाणी घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे गंगाजल. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकलं तरी चालेल. गोमूत्र हे आपल्याला सहज उपलब्ध होईल. गंगाजल देखील तुम्हाला जिथे पूजेच्या साहित्याचं दुकान आहे तिथे उपलब्ध होईल. तिथूनही तुम्ही गंगाजलाची बाटली आणायची आहे आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकण्यास जे काही नकारात्मकता, वाईट विचार, वाईट शक्ती आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये असेल तर ते दूर होण्यासाठी गंगाजल हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याने आपल्या शरीराचे शुद्धीकरण होईल. त्यासाठी आपल्याला हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्यासोबत तुळशीचे 2 पानं टाकायचे आहे, कारण की ही एकादशी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ही एकादशी जो कोणी व्रत करेल त्याला सर्व पापातून मुक्तता होईल, जे काही वाईट कर्म आहे त्यातून मुक्तता होईल. त्यासाठी 2 तुळशीचे पानं टाकायचे आहे. त्यासोबत आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या श्रावणातील शेवटचा गुरुवार देखील आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा, जो कमजोर असेल, आपले कोणतेच काम होत नसेल, त्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्यासाठी थोडीशी हळद देखील टाकायची आहे. आपल्या शरीरातील, मनातील काही जे नकारात्मक गोष्टी आहे, वाईट विचार आहे, वाईट शक्ती आहे, ते दूर करण्यासाठी मीठ हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते खूप पॉवरफुल काम करतं. त्यामुळे आपल्याला थोडंसं खडे मीठ देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्यासोबत आपल्याला काळे तीळ थोडे तीळ आहे ते देखील थोडेसे चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप करत आपण आंघोळ करायची आहे. आपल्या घरातील छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत छोटे मूल किरकिरपणा, चिडचिडपणा करत असतील, मोठे ज्येष्ठ व्यक्ती असेल, आजारी पडत असतील वारंवार, त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, नकारात्मकता येत असेल, वाईट शक्ती त्यांना त्रास देत असेल आणि कर्त्या पुरुषाचे दारिद्र्य हटत नसेल, घरात 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, अशा उद्या श्रावणातील शेवटची एकादशी आहे आणि शेवटचा गुरुवार आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर पिवळे वस्त्र असेल, पिवळा ड्रेस असेल तो तुम्ही परिधान करायचा आहे आणि परिधान केल्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्याला लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी आपल्याला कधी तुळशीपत्र तोडायचं नाही, कारण की एकादशीला तुळशी मातेचा निर्जला उपवास असतो, त्यामुळं तो भंग होऊ नये म्हणून आपण तुळशीला स्पर्श करायचा नाही. हे एक देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आदल्या दिवशीच तुम्हाला जर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे असेल तर तुम्ही आधीच तोडून ठेवायचे आहे. म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवून आपल्याला ते भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. तुमच्याकडं पिवळा ड्रेस असेल तर तो परिधान करा. महिलांकडं जर साडी असेल तर ती तुम्ही परिधान करा. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला पाणी एकादशीच्या दिवशी जल अर्पण करायचं नाही. त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्या चौरंगावर आपल्याला लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र तुमच्याकडं जर असेल तर ते तुम्ही टाकायचं आहे. आणि ते टाकल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे बघा, ते टाकल्यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती तुम्ही त्यावर ठेवायची आहे. त्या मूर्तीला दुधाने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ती मूर्ती त्या पिवळ्या वस्त्रावर ठेवायची आहे. पिवळे फूल, पिवळे मिठाई, पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. फुले, नारळ, सुपारी, फुले, लवंग, अगरबत्ती, तूप, पंचामृत नैवेद्य, तेलाचा दिवा, तुळस, चंदन इत्यादी काही वस्तू आहे त्या तुम्ही अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंची पूजा करून अन्नदान करावे. सकाळी संध्याकाळी आरती करावी. अंजा एकादशीची अत्यंत फलदायी मानली जाते, म्हणून तिथे व्रत कथा वाचा. काही भक्त रात्रभर जागून भगवंताला समर्पित भक्तिगीते, भजन आणि कीर्तन करतात. द्वादशी दिवशी सकाळी गरीब आणि ब्राह्मणाला भोजन करून दक्षिणा द्यावी, त्यानंतर उपवास सोडवावा. अशा प्रकारे उद्या श्रावणातील शेवटची अंजा एकादशी आहे, तर आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.